जो कार्तिक आला होता तो आणि आता आल्यानंतर रंगपंचमीला त्याची एंट्री होते आणि त्याच्यानंतर पुढे तो घरात कोकणातला आहे.
मी काय काय करतो हे.
सो शिमगा आमच्या गावी खूप जोरात एकदम साजरा केला जातो.
केलंय.
हात भाजले, चटके लागलेत आणि की लहानपणी हे पेटते तेव्हा आपण जोरजोरात अ, एक बोंबा मारतो.
जेव्हा सगळे बोंबा तो बोंब मारतो.
कायलॉनचे कलर्स असायचे ना <laughs> बॉटलचे, तेही मग येल्लो, ब्ल्यू सगळे काढून आपले फासा, की नेम जरी त्यांचा चुकला ना तरी त्यांचं असं की "ओह शिट, नेम चुकला."
पडलं ना.
दुसऱ्या दिवशी एक सेट जास्त मारायचा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. प्रेमाची गोष्ट मालिकेत रंगपंचमी साजरी होते आणि त्याच निमित्ताने या मालिकेतला कार्तिक म्हणजे संजय माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मस्त धमाल.
धमाल. काय एंट्री झाली होती मालिकेतली आणि वेगळाच ट्रॅक सुद्धा सुरू झालेला कार्तिकचा आणि कार्तिक आता पुन्हा एकदा आला आहे या सगळ्यांसोबत.
हो. हो, हो.
कसं कसं वाटतंय आणि आता पुढे काय बघायला मिळणार काय आहे?
येस. अ, एक ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळेल आणि खूप चांगला ट्विस्ट आहे. म्हणजे आधी जो कार्तिक आला होता तो आणि आता आल्यानंतर रंगपंचमीला त्याची एंट्री होते आणि त्याच्यानंतर पुढे तो घरात काय काय करतो हे तुम्हाला बघायला मिळेल. थोडं वेगळं, म्हणजे आधी जसा तो होता तो खरंच तसा आहे का, किंवा अ, काय त्याच्या मागची बॅक स्टोरी आहे, ते सगळं उलगडेल हळूहळू.
सो हे असं सगळं बघायला मिळणार आहे आणि आता मालिकेत रंगपंचमी आहे.
हो.
तुला स्पेशली रंगपंचमी खेळायला किती आवडते आणि काय तुझा अनुभव कसा आहे होळीसोबतचा?
मला खरंच खूप खेळायला आवडते होळी आणि अ, मी कोकणातला आहे. सो अ, शिमगा आमच्या गावी खूप जोरात एकदम साजरा केला जातो. सो शिमगा आणि रंगपंचमी म्हणजे एक अ, एक वेगळंच आहे. म्हणजे शिमग्याला आमच्या गावी पालखी असते आणि अ, होळी पेटवली जाते. सो एक एक वेगळीच तिकडे मजा असते. तशी सेम म्हणजे मुंबईमध्ये जसे आपण रंग खेळतो, रंग उधळतो आणि ते ती एक मजा असते. तशी गावी एक वेगळी मजा असते. सो मी दोन्ही अनुभवलंय आणि आता जरा शूटिंग आणि त्यामुळे मला गावी जाता येत नाहीये. सो इथे सेटवर धमाल करतोय आम्ही.
मोस्टली होळी जेव्हा पेटवली जाते तेव्हा वेगवेगळे खेळ खेळले जातात.
हो, हो.
स्पेशली नारळ काढायचा ते वेगळे आगीतून, असे कधी प्रयत्न केलेस?
हं, हं, हं. हो. <chuckles> केलंय, हात भाजलेत, चटके लागलेत आणि की लहानपणी हेच सगळे म्हणजे अ, नारळ तो खायला मिळेल किंवा हे हे सगळे आम्ही प्रकार करून झालोय.
हा.
आणि परत ते अ, तिकडे आपण माहिती आहे अ, होळी जेव्हा पेटते तेव्हा आपण जोरजोरात अ, एक बोंबा मारतो, बोंब मारतो, हे ते सगळे म्हणजे आमच्या जे मोठे होते ते मारायचे.
बोंबा म्हणतो. हा.
मग आम्हाला काही त्यावेळेला कळत नव्हतं काय आहे. मग आम्ही पण असंच जोरजोराने <laughs> ते ओरडतात म्हणून आम्ही ओरडायचो.
हा. <laughs> आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी असते रंगपंचमी आणि रंगपंचमीला रंग लावणं म्हणजे आपले लहानपण म्हणजे काळं निळं होणं.
हो, हो. हो, हो. हो, हो, हो. म्हणजे इतक्या म्हणजे लहानपणी तर अ, जे आत्ता जे ऑर्गॅनिक कलर्स आणि असे खूप येत आहेत, तसे नव्हते.
हा. हा हा.
सो आमच्याकडे रंग आमचे संपले की आम्ही मग अ, हे ते क्रायलॉनचे कलर्स असायचे ना <laughs> बॉटलचे, तेही मग येल्लो, ब्ल्यू सगळे काढून आपले फासा, हे सगळं चालायचं. म्हणजे आमची ही तयारी, जय्यत तयारी आदल्या दिवशीपासून असायची की आदल्या दिवशी रात्री फुगे भरून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जे सुरू व्हायचं, आम्ही युद्ध असायचं आमच्या इकडे.
हा.
म्हणजे तिकडून अटॅक होतोय, इकडून अटॅक होतोय.
बरं, ते लहा- आ- लहानपणी आपणही अनेक अननोन पर्सन वरती पण फुगे फोडले असतील.
हो, हो. हो, हो.
आता असा कधी फुटलाय, कधी स्वतःवरती हसलाय, एवढा काय किस्सा झालाय?
अरे नाही, म्हणजे क- काय असतं माहिती आहे की आपण कुठे तयार होऊन जातो आणि लहान मुलं त्यांच्या मजेसाठी, मला असं वाटतं की अरे मी पण मारायचो फुगे, पण असं वाटतं की पडलं ना की नेम जरी त्यांचा चुकलं ना तरी त्यांचं असं की ओ शिट नेम चुकला, पण इथे सगळं ते उडायचं ना कपड्यांवर, मग पुन्हा घरी जा, पुन्हा चेंज करा, म्हणजे त्यांना कळत नाहीये की आपल्याला त्रास होतोय. पण मला पण एक अ, कळतं की तेही त्यांची मजा आहे, सो एवढं हे नाही होत, पण होतो थोडा त्रास की आपण काहीच नाही करत आणि कलरने आपलं माखलोय आणि पुन्हा चेंज करायला जातोय.
माखलंय. तर ही अशी मजा मस्ती असतेच आणि होळीची मजा मस्ती वेगळीच असते आपली. त्यात खायचं व- सुद्धा मजा सुरूच असते.
येस, येस.
अगदी पुरणपोळी असू दे किंवा हा.
हो, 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 हो. पुरणपोळी माझी खूप फेवरेट आहे. म्हणजे होळीतून पुरणपोळी आणि अ, गणपतीतून मोदक, असे हे माझे खूप दोन्ही फेवरेट आहे.
मोदक, हो.
सो मी यावेळेला काही डायटिंग आणि काही असं पाळत नाही. पुरणपोळी मी भरपूर खातो आणि जेवढं गोड म्हणजे दुसरं एक बताशा आणि अ, या पिरियडमध्ये खातात आपण, सो तेही मी खातो.
हा.
सो जो सण असतो त्याप्रमाणे मी सगळं एन्जॉय करतो. तिकडे मग डाएट आणि माझं काही नसतं.
तेव्हा मग तिथे जिम बाजूला होते ना.
सगळं बाजूला. दुसऱ्या दिवशी एक सेट जास्त मारायचा, पण आदल्या दिवशी खायचं.
सो हे अशी असते संजयची होळी आणि अशी त्याने साजरी केलेली. Thank you so much. आणि आता मालिकेतले वेगळे ट्विस्ट कळतीलच आम्हाला काय बघायला मिळणार आहेत.
Yes.
Thank you so much.
Thank you, thank you so much.